आणि दुपारच्या वेळेला माझ्या आईसाहेब जनाई, सावता बाबाची पत्नी, डोक्यावरती न्याहारीचं गाठोडं घेऊन आली आहे. लक्ष द्या, हातामध्ये मडकाय पाण्याचं, डोक्यावरती न्याहारीचं गाठोडा. आणि धन्याला पाहिलं, ओ धनी, बास करा की आता, भूक नाही लागत तुम्हाला? सावता बाबानं बैल सोडली. मायबाप, काय प्रपंच होता हो आनंदाचा आमच्या बाबांचा. ए लय आनंदाचा प्रपंच, लय आनंदाचा. सावता महाराजांनी हात धुवावे आणि हरीला बसावं. आता लक्ष द्या, जनाईनं मायबाप गाठोळ सोडावं, शेजारी मडकं ठेवलंय पाण्याच. काय साधू संताचं खाणं असेल हो? साधू संताचं खाणं म्हणजे विठ्ठलच आहे. साधू संताचं खाणं सुद्धा देवच आहे. साधू संताचं खाणं सुद्धा देवाचं नावच आहे. भाकरी सोडली बरं, त्या भाकरीवरती मिरचाय ठेसाय आणि पहिला घास सावता महाराजांनी घेतला आणि तोंडात घातला. विठ्ठल. लक्ष द्या. जनाईनं पाहिलं, धनी, 13 वर्ष झालं आपल्या लग्नाला, नागू नावाची पोरगी आहे आपल्याला. धनी, रोज पाहते रोज तुमच्या घरामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे. सदैव विठ्ठलाचं नाव घेता हो, पण विठ्ठलाला गेलेलं मात्र मी कधी पाहिलं नाही हो तुम्हाला. लक्ष द्या, तुम्हाला वाटत नाही कधीतरी पंढरीला जावं, देवाला जावं, देवाचं नाव तिथं घ्यावं असं वाटत नाही? सावता बाबानं जनाईकडे पाहिलं आणि हसले सावता महाराज. जना, अगं कोण म्हणतो विठ्ठल फक्त तिथंच आहे? जरी स्थळी बसला रिता नाही ठाव उरला संत.
भरला रिता ठाव नाही उरला, अन्य दृष्टीने पाहिला विठ्ठलाची.
अगं कोण म्हणतो पंढरीलाच विठ्ठल आहे? अगं विठ्ठल कणाकणात आहे, विठ्ठल पशु पक्षात आहे, विठ्ठल प्राण्यांत आहे, विठ्ठल तुझ्यात आहे, विठ्ठल माझ्यात आहे. आपल्या 6 वर्षाच्या लेकीमध्ये सुद्धा विठ्ठल आहे. जना म्हणते, मला काय कळत नाही धनी तुमचं, सगळीकडे विठ्ठल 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 म्हणताय हो, मला समजत नाही. लक्ष दे. संवाद चालू आहे नवरा बायकोचा संवाद. ए अरे संताची पत्नी आहे ती. ऐका ऐका, बोलता बोलता 6 वर्षाची नागू पळत आली. बाबा, विठेवरच्या पांडुरंगाचं नाव घेतलं म्हणे. हो लेकरा, बरं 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 बरं. बाबा, माझ्या सगळ्या मैत्रिणी जातात हो पंढरपुराला, आपण पण जाऊ ना पंढरीला. ए जसं बायकोला समजावून सांगितलं तसं लेकराला सांगता येत नाही हो. लेकरूच ते बाबा. लक्ष द्या. नागो, अगं तायडे, पंढरीला आपण गेलो, आपला मळा सोडला आपण, तर मळ्याचा मालक रागवल ना ग आपल्यावरती?
बाबा, कोण मळ्याचा मालक आहे हो? तुम्हीच ना मळ्याचा मालक. तुम्ही मालक, ही मालकीन. नाही नागू, मळ्याचा मालक पंढरपुरात राहतो, विठोबा पाटील त्याचं नाव आहे. पंढरीचा पांडुरंग आपल्या मळ्याचा मालक आहे ग नागू. हे संभाषण चालू असताना एक दिंडी आली हो, विठ्ठलाचं नाव घेणारी. त्याच गावामध्ये गजराबाई नावाची एक वारकरी नाही, स्वतःची दिंडी काढायची माईबाप. असंख्य वारकरी त्या गजराबाईच्या दिंडीत जायची. गाजराबाईची लक्ष द्या. पण थोडा अहंकार होता देवाचा. सावता बाबाचं कधी ऐकत नव्हती, कारण माझे सावता बाबा सत्य भक्ती करत होते. ज्ञान होतं विठ्ठलाचं सावता महाराजांना. देवाचं नाव घेत घेत दिंडी तिथपर्यंत आली आणि विठ्ठलाचं नाव नागून ऐकलं. बाबा, अहो दिंडी आली, बाबा दिंडी आली. ए सावता बाबानं लेकीचा हात हातात घेतला. लेकरा, तो आपला मालक आहे, तो देव आहे, तो विठ्ठल आहे. मग बाबा सांगा की हो, तो आपला मालक असेल तर शेतातली वाटणी मागायला मालक कस काय येत नाही हो? ए नागू, अगं सगळंच त्याचं आहे, आपण फक्त वापरतो त्याचं, आपलं काहीच नसतं बाळा. लक्ष द्या. एक कापड घेतलं माझ्या नागून, त्याच्यावरती रताळी टाकली, गाजर टाकलं आणि ते बांधलं गाठोड. दिंडीत पाहिलं त्या गाजराबाईकडे. ओ गाजरा त्या, थांबा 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 थांबा. बोबडं बोलायचे हो नागू, बोबडं बोलायचे. थांबा त्या थांबा, पंढरीला चालले वाटतं. हो. आमच्या धन्याकडे चालले वाटतं. हो. एक काम करा ना, आमच्या धन्याला एवढं देता का? राग आला. ए अगं सावताची पोरगी ना ग तू? हो. अरे त्याने आजपर्यंत पंढरी पाहिली नाही, तू आम्हाला शिकवायला आलीस. आम्ही काय तुझ्या घरचे गडे आहे का? लक्ष दे. हातामधलं गाठोळ घेतलं आणि खाली टाकलं आणि ढकलून दिलं 5-6 वर्षाच्या लेकराला. ए डोळ्यातलं पाणी वाहत माझ्या नागूच्या. लहान लेकराला कळत नाही बाय बाप काय ते. रडायला लागलं. रडता रडता सावता बाबाने लेक पाहिली रडणारी. पोटचा गोळा आहे हो, देवासाठी रडत, देवासाठी. ए लेकरा, काकाला घेतला मायबाप आणि माझे सावता महाराज त्या दिंडीच्या मालकाला बोलून गेले. 5 वर्षाच्या लेकरामध्ये तुम्हाला देव दिसत नाही तर पंढरपूरला गेल्यावरती विठ्ठल दिसेल हे कसं सांगावं? लक्ष द्या. खाली पडलेलं सगळं गाठोडं मायबाप, ते गाठोडं तसंच आहे. सावता बाबाच्या शेजारी राहणारा काशिवा नावाचा एक सावता बाबाचा जोडीदार आहे. सदैव यायचा सावता बाबाची शेती करायला. सदैव रडणारी 6 वर्षाची लेक पाहिली नागू मायबाप. काशिबानं त्या नागोबाला हातात घेतलं. ए नागू, हा तुझा काका जाईल विठ्ठलाकडे आणि सगळं देऊन येईल, धन्याला सांगून येईल, एकदा भेटायला ये म्हणे मळ्यावरती सावता बाबाच्या. लक्ष दे. हातामध्ये गाठोडं घेतलं मायबाप, पंढरपूरला गेलेला काशीबा देवाच्या समोर गाठोडं ठेवलं. ए पांडुरंगा, रोज माझा सावता तुझ्या नावानं ओरडतो रोज. अरे सावता देवाचं नाव घेतो ठीक आहे, पण 6 वर्षाच्या लेकराला काय कळावं रे देवा? रोज म्हणतो काशीबा कधीतरी धन्याला सांग बिगी बिगी ये म्हणे एकदा आमच्या मळ्याला. लक्ष द्या. देवानं पाहिलं हो, निघून गेला काशीबा. भगवंताने ते सगळं स्वीकार केलं सगुण रूपात येऊन. ए पण दिंडी तिथं पोचली मायबाप. काय सामर्थ्य असेल माझ्या सावता बाबाच्या शब्दात. जेवढी दिंडीची माणसं देवाच्या समोर जायची त्याला देव दिसत नव्हता. लक्ष द्या. अरे आम्ही हाडाचं वारकरी, आम्ही दिंडी काढावी, प्रत्येक वारीला यावं, एकादशीला यावं, पण विठेवरचा देव आज आम्हाला दिसेनाच. ज्याला त्याला विचारायचे तुम्हाला दिसतंय का हो? ही म्हणायचे दिसतंय ती काय देव तिथं आहे, अरे आम्हाला दिसत नाही कसं काय? आणि मग मायबाप लक्षात आलं, ए येता येता माझ्या सावता महाराजांनी सांगितलं 5 वर्षाच्या लेकरामध्ये देव दिसत नसेल तर पंढरीला जाऊन तरी काय उपयोग आहे, विठेवरचा देव तुम्हाला दिसणार नाही. संत नामदेव महाराजांना पाहिलं आणि नामदेव महाराज तिथं आलेले आहेत. ऐका दादा, आज ज्यांचा समाधी सोहळा आहे, आज ज्यांचा अभंग घेतलेला आहे, सेवेसाठी घेतलेला आहे, ते संत नामदेव बाबा आले. गजराबाई.